दुसऱ्या डावाची सुरुवात देखील आपण विकेटवरती पाणी ओतूनच करतोय. म्हणजे पाऊस आला काय आणि नाही आला काय, पाणी ओतूनच खेळायचं. अन्याय कुठल्याही संघावरती नाही होणार आहे. दुसऱ्या डावाला सुरुवात, पहिला चेंडू. पाणी ओतल्याचा फायदा इथे गोलंदाजाला होतो तितकाच फलंदाजाला देखील होतोय, कारण टप्पा पडल्यानंतर जितक्या वेगात चेंडू येतो ना तितक्याच वेगामध्ये इथे चेंडू बाहेर देखील जाऊ शकतो. परंतु महेश शिंदे हुशार गोलंदाज आहे, अनुभवी खेळाडू आहे, ठाऊक आहे आतापर्यंत कशा पद्धतीने त्यांनी गोलंदाजी केली आहे. चेंडू ओला करूनच इथे गोलंदाजी केली जाते, कारण हे रबर बॉल क्रिकेट म्हटल्यानंतर सुका चेंडू तुम्हाला टाकता येणार नाही. इथे ओला करून चेंडू टाकला जातो, त्या चेंडूवरती ग्रीप पकडणं, अगदी योग्य दिशेने इथे गोलंदाजी करणं फार महत्वाचं आहे. पुढचा चेंडू, इथे बॅटची एज, आतिश कुंभार इथे डगआउटच्या दिशेने बॅक टू the pavilion. पहिला हादरा इथे आपण पाहतोय, बावधन संघाला बसतोय. पहिला batter back to the pavilion. आज दिवसभरामध्ये आतिश कुंभारची बॅट मात्र शांत झाली आहे, कारण तिसरी मॅच आहे आणि तिसऱ्या मॅच मध्ये देखील तो डबल फिगर मध्ये इथे धावसंख्या बनवू शकला नाही. आता न्यू बॅटर संघाचा संघनायक तेजस, परंतु ज्यावेळेस आतिश कुंभार पहिला आउट होतोय त्यानंतर महेश नानगुडेला तुम्हाला वाटतं जाता जाता त्याची देखील पावर देऊन जातोय, कारण दिवसभरामध्ये बावधन संघाकडून जर कोणी सर्वोत्तम कामगिरी केली तो महेश नानगुडे अजूनही नॉन स्ट्राईकला आहे. आता तेजस कशा पद्धतीने त्याला साथ देतोय ते पाहावं लागेल. पुढचा चेंडू महेशाचा तेजससाठी. इथे मिस टाइम स्ट्रोक आहे, चेंडू हवेमध्ये, झेल होईल का? झेल इथे टिपला जातोय. बॅक टू बॅक दुसरा बॅटर तेजस देखील तंबूच्या आश्रयाला. दोन चेंडू मध्ये दोन बॅटर बाद. इथे गोलंदाज आता हॅट्रिकच्या उंबरठ्यावरती. आपण लागोपाठचे 3 षटकार पाहिले, 4 षटकार पाहिले, 5 षटकार पाहिले. आता इथे विकेट हॅट्रिक पूर्ण होईल का? आज दिवसभरामध्ये फक्त आणि फक्त रेकॉर्ड्स पाहिलेत, आता हे नवीन रेकॉर्ड इथे तयार होईल का? महेश शिंदे इथे पुन्हा एकदा बॅटची एज, पुन्हा एकदा डिक्लेरेशन झोन. बघा खेळपट्टीवरती जे पाणी टाकण्यात आलं ना त्याचा फायदा इथे गोलंदाज घेतोय. ते पाणी टाकण्याचं कारणच ते आहे, गोलंदाजाने गोलंदाजी करायला जी सुरुवात केली ना त्याच वेळेस कळवलं की विकेटवरती पाणी येणार आहे की नाही. आयोजकांनी कळवलं की लगेच येणार आहे. आतापर्यंत 4 चेंडू झाले, 2 धावा झाल्यात, 2 बॅटर बाद आहे. चांगलं कमबॅक इथे गोलंदाजाने करून दिलं आपल्या संघासाठी. पुढचा चेंडू इथे बॅटची एज, पुन्हा एकदा बॅटर बाद, तिसरा बॅटर बाद केलाय. काय अष्टपैलू कामगिरी महेश शिंदे यांची. यष्ट्यांच्या मागे देखील संदीप कदम अप्रतिम झेल टिपतायत. बॅटर इथे वारंवार हजेरी लावतात आणि हजेरी लावली की लगेच डगआउटच्या दिशेने आरामासाठी जात आहेत. महेश नांदगुडे अजूनही नॉन स्ट्राईकला आहे, तो स्ट्राईकला झाला नाही. जी रणनीती वापरली होती ना, ती रणनीती एका बाजूने इथे बॅटर बाद होत आहेत, परंतु महेश नांदगुडे अजूनही मैदानामध्ये. बावधान संघाची एक जमेची बाजू आहे की महेश नांदगुडे मैदानामध्ये आहे आणि महेश शिंदेचं हे षटक इथे संपुष्टात येत आहे, कारण शेवटचा चेंडू आहे. न्यू बॅटर इन, कोण आहे? आदित्य. वा, चांगला फटका इथे खेळलाय आणि पुन्हा एकदा एक धाव आहे. म्हणजे महेश नांदगुडे पुढच्या षटकामध्ये नॉन स्ट्राईकला असेल असं चित्र दिसून येत आहे. आता शेवटच्या चेंडूवरती एक धाव घेतल्यामुळे तो स्ट्राईकला येऊ शकत नाही. पहिलं षटक संपलं, 3 गडी बाद 3 धावा. महेश शिंदे यांची गोलंदाजी आवडली असेल तर टाळ्या वाजवायला अजिबात लाजू नका. सर्वात निर्णायक षटक आणि या आजच्या दिवसातील सर्वात कंजूस षटक या ठिकाणी महेश शिंदे यांनी हाताळलंय. 3 बॅटर बाद केलेत आणि फक्त 3 धावा खर्च केल्यात. ज्या मैदानामध्ये तब्बल 25+ धावा, काही गोलंदाजांनी 29-30 धावा खर्च केल्या, 32-33 धावा खर्च केल्या.